वैजापुरात आमदार रमेश बोरनारे यांची नवी खेळी. डॉक्टर दिनेश परदेशी यांचा ठाकरे गटातील प्रवेश रोखला. डॉक्टर परदेशी यांचा पक्षप्रवेश रोखण्यात बोरनारेंसह भाजपला यश. वैजापुरात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा प्लॅन फसलाय का? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरच्या राजकारणात एक नवीन ट्विस्ट आलाय. डॉक्टर दिनेश परदेशी यांचा ठाकरे गटातील पक्षप्रवेश रोखण्यात आलाय, अशी अधिकृत माहिती NRT न्यूजच्या सूत्रांच्या हाती आली आहे. आमदार रमेश बोरनारे आणि भाजप पक्षाला हा पक्षप्रवेश रोखण्यात यश आलंय. 15 तारखेला उद्धव ठाकरे वैजापूर दौऱ्यावर आहेत आणि त्यावेळी डॉक्टर दिनेश परदेशी यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार होता. पक्षप्रवेशाची जय्यत तयारी सुद्धा वैजापूरमध्ये करण्यात आली होती. सोशल मीडियावर देखील डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नावाचे बॅनर झळकले होते. मात्र आता डॉक्टर परदेशी यांचा पक्षप्रवेश होणार नसल्याची माहिती आहे. डॉक्टर परदेशी यांचा प्रवेश रोखण्यासाठी भाजपकडून मोठ्या स्तरावर हालचाली सुरू होत्या. अनेक दिग्गज नेत्यांनी डॉक्टर दिनेश परदेशी यांची समजूत काढल्याची माहिती मिळतेय आणि त्यामुळे सध्या तरी डॉक्टर दिनेश परदेशी ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार नाहीयेत. मात्र या सगळ्या प्रकरणांमध्ये वैजापूरमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा प्लॅन फसल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी तडकाफडकी ठाकरे गटाला रामराम ठोकलाय. ठाकरे गटाचा राजीनामा देताना भाऊसाहेब चिकटगावकर यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. खरं तर ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात सामील झालेले आमदार रमेश बोरनारे यांना आव्हान देण्यासाठी विरोधी पक्षाचे अंबादास दानवे यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती. त्यासाठी त्यांनी माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांना ठाकरे गटामध्ये प्रवेश दिला होता. ठाकरे गटातून उमेदवारी मिळेल या अपेक्षेनं चिकटगावकर यांनी पूर्ण तालुका पिंजून काढला. मात्र ऐनवेळी चिकटगावकर यांना उमेदवारी न मिळाल्याचे संकेत दिसू लागल्यानं त्यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकलाय आणि सोबतच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप केलेत. त्यामुळे चिकटगावकर यांना पक्षात घेण्याचा प्लॅन अंबादास दानवे यांचा फसलाय. मात्र अंबादास दानवे यांनी तातडीनं वैजापूरमध्ये दुसरा प्लॅन आखला, तो म्हणजे भाजपचे डॉक्टर दिनेश परदेशी यांना ठाकरे गटामध्ये प्रवेश देण्याचा. मात्र हा प्लॅन सुद्धा दानवे यांचा जवळपास फसल्याचं चित्र आहे. 15 तारखेला हा पक्षप्रवेश सोहळा होणार होता, तो होणार नसल्याची माहिती समोर आहे. डॉक्टर दिनेश परदेशी यांना ठाकरे गटातून उमेदवारी मिळाली असती तर आगामी काळात येणारी विधानसभा निवडणूक आमदार रमेश बोरनारे यांना प्रचंड जड गेली असती. त्यामुळे बोरनारे यांनी मास्टर प्लॅन आखत हा पक्षप्रवेश रोखला असल्याची माहिती आहे. मात्र खरंच डॉक्टर दिनेश परदेशी यांचा पक्षप्रवेश रोखला गेला असेल तर आमदार रमेश बोरनारे वैजापूरच्या राजकारणातील मास्टरमाइंड ठरले जातील, यात शंका नाही.